नमस्कार, जय शिवराय यूट्यूब फॅमिली. तुम्हाला माझा डेली रुटीनचा व्हिडिओ बघायचा होता ना, तर आज मी सुरुवात करत आहे. तर चला, कसं आज आवरला आहे, दुधाची धार वगैरे काढून म्हणजे सर्व आवरलं. आता बराच वेळ झालेला आहे. तर कसं अशी दिवसाची सुरुवात होती. आता उद्यापासून जर अजून लवकर सुरुवात करेल, कारण की आत्ता हे बघा आमच्या लेकराची कशी सुरुवात होती. म्हणजे आमच्या लेकरांचं असं असतं, उठले की सर्वात पहिले बघा फुलं वेचायला सुरुवात करते. आमच्या इथे प्राजक्ताचं झाड आहे, तर लगेच आता गणपती बाप्पासाठी फुलं वेचणार. तेवढे फुलं वेचून ठेवल्याच्या नंतर मग आता कसं आहे, आता त्यातल्या माझ्या मुलांची आज आंघोळ लवकर झाली, पण त्याने पण सुरुवातीला तो आज 6लाच उठला आणि उठल्याबरोबर त्याने लगेच सर्वात पहिले फुलं वेचून ठेवले की नको मग परत बाकीचे उठतील आणि मग ते फुलं घेतील, मग मी आता वेचून माझे माझे ठेवून देतो. आणि आता पुन्हा त्या त्याच्या दोघीजणी बहिणी वेचायला लागल्याच्यानंतर पुन्हा त्याने फुलं वेचायला सुरुवात केली आणि नंतर गणपतीची आरती घेतील. आता हा गणपतीच्या पिरियडमधला रुटीन हा तुम्हाला रोजचा डेली रुटीन बघायला तर मिळेलच. चला बघा, झाला आमचा आता उद्योग सुरू. आता जेवण वगैरे झालं आणि त्यावेळेस मी म्हणजे व्हिडिओ शूट का बरं नाही केला माहिती आहे का, कारण पूर्ण स्वयंपाक चालू असताना मी 1 तासाची लाईव्ह घेतली, त्याच्यामुळे ते तुम्हाला काय डेली ब्लॉगमध्ये दिसणार नाही. तर उद्याच्या डेली ब्लॉगमध्ये जर मी लाईव्ह नाही घेतली तर मग तुम्हाला नक्की दिसेल. आता बघा शेतामध्ये निघालेलो आहे आणि आता तुम्हाला शेताच्या रस्त्याचा थोडाफार व्हिडिओ बघायला मिळेल. आवाज येतोय ना, ते बघा हे आमचं घर दिसलंय का. आणि ह्या महाराणीसाठी आणायचंय बघा आम्हाला वैरण. बघा ही आमची आहे महाराणी आणि हिचा आहे तो बजू, तर दिसतोय का बसल्याला बजरंगी. त्यांच्यासाठी आम्हाला वैरण आणायला जायचंय. तर <coughs> चला तुम्हाला आता शेताचा रस्ता दाखवते, कारण आता आम्हाला गाडीवर जायचंय ना, त्याच्यामुळे मी काही जास्त व्हिडिओ नाही बनवू शकत. हा माझा रोजचा दिनक्रम असतो. मी इथपर्यंत गेटवर येऊन उभी राहायची आणि नंतर माझे मिस्टर त्यांच्या आईसोबत पार गप्पा करत बसून 5-10 मिनटं कसं तरी तिथंच वेळ घालतात. आता किती वेळ आहे बघा, किती वेळची तिथं गाडीवर उभी आहे बरं मी, एवढा ब्लॉक काढायचा होईपर्यंत तिथंच उभी आहे. आणि आत्ता जस्ट म्हणजे त्यांनी गाडीला किक मारायला सुरुवात केल्याच्या नंतर मी व्हिडिओ सुरू केला. आता बघा आता काय आमचा रस्ता, आणि आम्ही रस्त्यावरून शूटिंग काय नाही काढू शकत, कारण की कसं रस्त्याला आजूबाजूने बरेचसे पब्लिक असतात आणि आमचं एक खेडेगाव आहे, त्याच्यामुळे एकतर शूटिंग नाही काढू शकत. आणि आम्ही दोघं पण गाडीवर असल्यामुळे कोण कशी शूटिंग घेईल नेमका हा प्रॉब्लेम आहे बरं.
संपला. आता इथपर्यंत रोड संपला आमचा. आता बघा इथून पुढं खरी आमची हाल आहे, कारण एवढ्या जाग्यात जवळपास 1 किलोमीटर आम्हाला आता पायी जायचं आहे बघा. म्हणजे आता इथं आम्ही गाडी लावणार आहे आणि अजून आम्हाला पुढं जायचं आहे. तर बघा काही म्हणजे हे कसं आहे, ह्या इकडचे जे रान आहे ना, तर ते इकडं कमी पाणी, म्हणजे हे मुरमाचे रान आहे, म्हणजे लाल मातीचे आहे ना बघा, भुरमट म्हणतात. बघा इथं कपाशी किती मोठमोठी आहे, म्हणजे चक्क माझ्या एवढी कपाशी आहे इथं बघा. आता आम्ही आमच्या शेतामध्ये जाणार आहे. इथून आमच्या शेताचं अंतर खूप आहे, म्हणजे आता आम्ही आमच्या घरापासून जवळपास 1 किलोमीटरपर्यंत आलेलो आहे. 1 किलोमीटर आलेलो आहे ना. आणि आता इथं रोडजवळ गाडी लावली आणि आता आम्हाला जे शेतात जायचं ते रोडपासून खूप लांब आहे, मग रस्ता बघा असा खराब आहे हा बघा, त्याच्यामुळे इथं गाडी जात नाही. आधी जायची, उन्हाळ्यामध्ये जायची गाडी, पण आता गाडी जाऊच शकत नाही. तर त्याच्यामुळे कसं ना पायी जाणं आहे. आणि आता जो आम्ही भार आणतो तर तो भार सहजासहजी गाडीवर ठेवून बसता पण येतं. आणि आज जे मी गवत घेणार आहे ना ते म्हणजे गाठोडं घेणार आहे गवताचं कापून, तर ते एवढं मोठं गाठोडं राहील. आता ते तर खरं तुम्हाला मला दाखवायचं आहे आज, पण आता नेमकं ज्यावेळेस आम्ही गाडीवर बसू त्यावेळेस जर आसपास कोणी शूटिंग काढायला जर असेल तर तुम्हाला दाखवता येईल, नाहीतर मग कसं दाखवणार. असंच नेमकं हाच प्रॉब्लेम होतो हो. म्हणजे आम्हाला डेली ब्लॉग तर टाकायचे असतात, पण मग शूटिंग काढायला आमच्याकडे कोणी नसतं. आणि आता समजा गवत कापायला गेले आणि यांनी जर शूटिंग काढायची सांगितली माझी, तर तुम्ही काय म्हणताल की बाई अगो तुम्ही गवत कापते आणि तुमचे मिस्टर काय करते. आणि जर हे गवत कापताना जर मी यांची शूटिंग काढली आणि व्हिडिओ काढत बसले तर कमेंट करणाऱ्यांचं काय आहे, बाई तू तर फक्त मोबाईलच बघत बसले, शूटिंग काढत बसली आणि तुझे मिस्टर एकट्यालाच कामाला लावलं, असं आहे ना. कारण की जी रिअल लाईफ असते ना ती दाखवणं एवढं सोपं नसतं, कारण प्रत्येक ठिकाणी आपण मोबाईलच म्हणजे मोबाईल शूटमध्ये शूट नाही करू शकत प्रत्येक झालेली गोष्ट. पण होता होईपर्यंत जशी जशी मला सवय लागेल तशी तशी मी हळूहळू सर्व तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करेल. आणि मला तरी वाटतं शेतकऱ्याच्या जीवनात जे कष्ट असते ना ते किती जरी सांगण्याचा प्रयत्न केला आणि दाखवण्याचा प्रयत्न केला ना तरी दाखवू नाही शकत. कारण की कित्येक असे प्रसंग असतात त्या प्रसंगामध्ये शेतकऱ्याला मोबाईल हातात घेणंसुद्धा जमत नाही, एवढे कधी कधी कठीण प्रसंग त्याच्यावर येतात. तर तुम्हाला सांगते, कधी आम्हाला दोघाला म्हणजे मला जेवढं उचलतं तेवढं गाठोडं आणि यांना जेवढं उचलतं तेवढं एक गाठोडं, तेवढं मोठं गाठोडं करून आम्ही गाडीवर ठेवतो. अक्षरशः त्या गाडीवर मागे बसायला मला सुद्धा जागासुद्धा राहत नाही, मला व्यवस्थित बसता पण येत नाही. तर त्यावेळेस शूटिंग कशी घ्यायची?
कधी कधी समजा आजूबाजूच्या एखाद्या दादानी कोणी जर ते गाठोडं गाडीवर ठेवून दिलं तर मला बसता येतं, नाही तर आम्ही दोघांनी धरून ते गाडीवर ठेवायचं आणि नंतर हे बसणार आणि नंतर मी पाठीमागून बसणार, असे एवढे हाल असतात. तर किती जरी प्रयत्न केला ना तरी संपूर्ण कष्ट आणि संपूर्ण रिअल लाईफ मला तरी वाटतं कोणीच शेअर नसेल करू शकत, कारण ते शक्यच नाही आहे. जेवढं आपण दाखवतो ना कॅमेऱ्यासमोर तेवढंच सर्वांना खरं वाटतं, पण तसं नाही आहे. कारण ही रिअल लाईफ सांगणं आणि दाखवणं एवढं सोपं नसतं. मला तर मस्त भरपूर वाटतं की जी रिअल लाईफ आहे शेतकऱ्याचे कष्ट सर्वांपर्यंत पोहोचायला पाहिजे, पण नाही करू शकत मी, म्हणजे पोहोचूच शकत नाही. आता मी हे सांगते तुम्हाला, आता सांगितल्यापेक्षा पण जर मी बोलून सांगितलं आणि हेच तुम्हाला जर दाखवलं तर तुमचा विश्वास बसेल. कारण की म्हणतात ना, कानात आणि डोळ्यात 4 बोटाचं अंतर आहे, 4 असो किंवा 5 बोटाचं अंतर आहे, तर तसं आहे. पण शक्यतो कसं आहे ना, जर मला कोणी, मी तर अशी प्रार्थना करते देवाला कधीतरी एखाद्या ज्यावेळेस आम्ही गाडीवरून जाणार आहे ना, एवढे गवत वगैरे घेऊन कोणीतरी व्हिडिओ काढायला सापडायला पाहिजे आजूबाजूच्या शेतातले, तर मग मी नक्कीच तुम्हाला तो व्हिडिओ पण दाखवेल. चला असंच होतं. आता बघा माझ्याकडून जर बोलताना काही चुकलं असतं तर ॲडजस्ट करायचं आहे, तर मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. अजून काही शेत आलेलं नाही आहे. चला आता डायरेक्ट शेतामध्ये गेल्याच्या नंतर व्हिडिओ सुरू करते. चला पोहोचलेलो आहे बघा आम्ही शेतामध्ये आणि ह्या आहे आमच्या मोसंब्याचा बाग. आणि काल हे मागं दिसतंय का उभं ते, तर ते वैरण आम्ही काल घेऊन गेलो होतो. तर आता कसं आहे ना, आम्हाला कापणीचं गवत घेऊन जायचं आहे, म्हणजे ते गवत नाही न्यायचं आहे आज आम्हाला, कारण हे सारखं एकच एकच वैरण कसं आपल्याला कसं एकच एकच पोळी भाजी नाही खायचा कंटाळा येतोय. त्याच्यामुळे आम्ही ना आज या मोसम्यामधून कापून आणि बाकीचं दुसरं एक गाठोडं भरून गवत घेऊन जाणार आहे. तर चला कसं पाऊस झाल्यामुळे तिथं व्हिडिओ नाही शूट करणं झालं, कारण आम्ही पावसातच इथं आलो. हा बघा रस्ता ओला झालेला आहे, म्हणजे पाऊस झाला. तर बघा हे गाठोडं आणि दोघांनी 2 गाठोडे आम्ही आणले. आता ते एकत्र करायचे आणि नंतर गाडीवर ठेवायचे, पण गाडीवर बसल्याच्या नंतर शूटिंग करण्यासाठी कोणीच नाही, नंतर काही शूटिंग करता येणार नाही. पण एवढं गवत आम्हाला आता गाडीवर घेऊन जायचं. आता बघते कोणी ते बघा, ते म्हणते की काही गरज नाही म्हणे, आता शेती करायची काही गरज नाही, तुम्ही आता गवत आणताय व्हिडिओ पण काढताय, पण आता त्यांना कोण सांगणार, व्हिडिओ करणंसुद्धा सोपं नाही आहे एवढं. म्हणजे कसं आहे ना, गाठोडं टाकत असताना पण मी शूटिंग काढली असती, पण पाऊस चालू होता म्हणून नाही काढली. तर चला आता हे गाठोडं मी एकत्र करते. चला हे बघा आता हे गाठोडं मी आता ठेवलंय गाडीवर. हे एवढं गाडीवर ठेवल्याच्या नंतर एवढी जागा आहे मला आता बसण्यासाठी. बघा आता एवढ्याशा जागेवर बसून जर मला घरी जायचंय आणि ते पण आता मग मी शूटिंग कशी काढणार. चला हे बघ बसली मी आता.